आपल्या सर्वांना कल्पना आहे की संपूर्ण देश हा राममय झालेला आहे. 22 जानेवारी या दिवशी रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होते. त्यानिमित्ताने देशभर संपूर्ण आपला भारतीय समाज हा मोठ्या उत्साहात, आनंदात हा उत्सव साजरा करायला तयार आहे. महाड नगरीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आनंद आणि उत्साह या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे. महाड शहरामध्ये 114 वर्ष जुनं श्रीराम मंदिर आहे. त्या श्रीराम मंदिराचा विश्वस्त म्हणून आम्ही काही कार्यक्रमांचं आयोजन तिथे केलेलं आहे. श्रीराम मंदिरामध्ये राम जन्मभूमी आंदोलन या विषयावरती आधारित एक कीर्तन आम्ही ठेवलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आम्ही महाडमधील सर्व लोकांना श्री रामनाम जप करण्याचं आवाहन केलेलं होतं आणि त्यानिमित्ताने 22 तारखेला सकाळी राम मंदिरामध्ये रामनाम जप यज्ञ हा देखील आम्ही ठेवलेला आहे. त्यामध्ये आम्ही महाडमधील सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना विनंती करतो, आवाहन करतो की त्या यज्ञामध्ये येऊन आपण रामनाम जप आहुती अर्पण करावी. त्याच व्यतिरिक्त <clears throat> आम्ही सकाळी काकड आरती देखील आहे. आमच्या येथील महिला काकड आरती करणार आहेत. रामाची, आमच्या राम मंदिरातील रामांच्या मूर्तीची पंचाभिषेक पूजा होईल आणि त्यानंतर हा यज्ञ सुरू होईल. हा संपूर्ण देशाचा उत्सव आहे, हा संपूर्ण हिंदू समाजाचा उत्सव आहे. म्हणून आम्ही राम मंदिराच्या वतीने संपूर्ण महाडमधील हिंदू समाजाला एकत्र आणून असा एक मोठ्या प्रमाणावर एक कार्यक्रम करावा अशी आमची इच्छा होती आणि त्यानिमित्त म्हणून आम्ही सर्व महाडमधील सर्व मंडळं, सर्व आळीमधील प्रमुख कार्यकर्ते यांना आवाहन केलं होतं आणि त्यांना आम्ही या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक भव्य शोभायात्रा काढावी असं आम्ही त्यांना आवाहन केलं होतं आणि त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत महाडमधील जवळजवळ सर्व मंडळ, सर्व मंडळाचे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते यांनी या शोभायात्रेच्या नियोजनामध्ये अतिशय सक्रिय असा सहभाग घेतलेला आहे. त्याचं नियोजनाचं 22 तारखेला दुपारी 3:30 वाजल्यापासून ही शोभायात्रा सुरू होईल. महाडचं ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज मंदिर येथून या शोभायात्रेला सुरुवात होईल. ही शोभायात्रा बाजारपेठेतून, संपूर्ण बाजारपेठेतून साळीवाडा नाका आणि साळीवाडा नाक्याहून पुन्हा सरेकराळी मार्गे चौदार तळ्यावरून ST स्टँडकडे जाणारा जो रस्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, त्या रस्त्याने नवेनगराच्या पर्यंत येईल. तिथून पुन्हा बाजारपेठेमधून भगवानदास बेकरीच्या चौकातून ती शिवाजी चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही शोभायात्रा संपन्न होईल. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांचा तिथे महाआरतीचं देखील आयोजन केलेलं आहे.
त्या महाआरती व्यतिरिक्त महाडमधील जे शिवजयंती उत्सव मंडळ आहे त्यांनी मशाल आणि पणत्या 500 पणत्या लावण्याचा देखील एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असा अतिशय आनंद आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा संपूर्ण दिवस आम्ही राममय अगदी भक्तिमय पद्धतीने साजरा करण्याचं सर्व महाडवासियांनी ठरवलेलं आहे. त्याचबरोबर मी सर्व महाडवासियांना असं आवाहन करीन की हा अक्षरशः दिवाळी दसऱ्या सण असल्यासारखा आपल्याकरता हा महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे जसं आपण दिवाळीच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी महाडमध्ये आपापल्या घरी जसं ज्या प्रकारे रांगोळ्या काढतो, पणत्या लावतो, गुढी उभारतो, अशा विविध पद्धतीने हा सण प्रत्येक व्यक्तीने आपापल्या घरात साजरा करावा. आपल्या घरासमोर गुढी उभारावी किंवा भगवा ध्वज उभारावा, त्याचं पूजन करावं, रांगोळ्या काढाव्या घरासमोर, पणत्या लावाव्या आणि हा दिवस अगदी गोडधोड खायला करून सर्व महाडवासियांनी हा दिवस साजरा करावा असं मी त्यांना आवाहन करतो.